नमस्कार. सध्या दर पाचपैकी एक महिला जी आहे ती IrregularPeriods issues face करत आहेत. तर मग ते इरेग्युलर पिरियड्स कशाला म्हणायचे, त्याचे काय काय सिमटम्स आहेत, ते कोणाला हा इश्यूज होत आहे आणि त्यात काय काय आपण वे आउट काढू शकतो, काय काय सोल्युशन्स त्यावर आहेत, हे आपण या व्हिडिओजमध्ये डिस्कस करणार आहोत. हाय, मी सायली कल्पेश वैद्य, तर फर्टिलिटी योगा एक्सपर्ट. गेल्या पाच वर्षात मी अनेक महिलांना त्यांच्या नॅचरल कन्सेप्शनसाठी, पिरियड रेग्युलर होण्यासाठी आणि नॅचरली डिलिव्हर करण्यासाठी मदत करत आहे. तर इरेग्युलर पिरियड कशाला म्हणतात? तर फर्स्ट आपण बघूया की रेग्युलर पिरियड म्हणजे काय. जर तुमची period cycle twenty one days to thirty five days अशा रेग्युलर येते, म्हणजे जर तुम्हाला रेग्युलर दर महिन्याला ट्वेंटी वन डेजनी डॉट पिरियड्स येत आहेत तरी ती रेग्युलर आहे, किंवा दर महिन्याला तुम्हाला डॉट थर्टी फाय डेजनी पिरियड्स येतात तरी ते पिरियड्स रेग्युलर आहेत. पण बाबा या महिन्यात ट्वेंटी डेजनी आले, नेक्स्ट मंथमध्ये फोर्टी डेजनी आले, किंवा बाबा आत्ता पिरियड्स आले आणि नंतर दोन तीन महिने कधी पिरियड्स येतील काही पत्ताच नाही. किंवा काही महिला मी असे बघते की त्यांना पोटात इंजेक्शन्स घ्यावे लागतात किंवा ट्वेंटी वन डेज हार्मोन्स घ्या हार्मोनल पिल्स घ्याव्या लागतात आणि तेव्हाच त्यांचे पिरियड्स येतात. पण लकीली माझ्या क्लासच्या स्टुडंटच्या जे महिला आहेत तर त्यांच्या असे एक एक वर्ष ज्या गोळ्यांवर होत्या तर त्यांना विदाऊट मेडिसिन्स पेनलेस पिरियड्स येत आहेत. तर त्याचं काय सिक्रेट आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर ही व्हिडिओ जी आहे ती शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण सेकंड थिंग्स म्हणजे हे का होतं किंवा पिरियड्स का इरेग्युलर होतात, तिथे एक नॅचरल प्रोसेस आहे. मग माझ्या मैत्रिणीचे पिरियड्स रेग्युलर आहेत आणि मग माझेच का पिरियड्स इरेग्युलर होतात? जसं मी म्हटलं, ही एक नॅचरल प्रोसेस आहे. तर त्यामुळे आपण जेवढं नेचरला फॉलो करू, जेवढं नेचरसोबत अलाईन असू तेवढं बेस्ट आहे. मी पण ना जेव्हा कॉर्पोरेट्समध्ये जॉब करायचे, मुंबईला होते, तेव्हा मी पण खूप सारं बाहेरचं जंक फूड खायचे. मला खूप आवडायचं, ऑप्शन नसायचं असं नव्हतं, खूप सारे हेल्दी ऑप्शन्स अवेलेबल होते, मेसचं खूप छान टेस्टी जेवण अवेलेबल होतं. पण तरीही की अरे चल एवढं छान छान आउटलेट्स निघतात, एवढं सगळं काय काय फॉरेन्सच्या गोष्टी, फॉरेनचं फूड इझिली मुंबईमध्ये, मी स्पेसिफिकली बँड्राला राहायचे तर तिकडे तर खूप प्लेंटी ऑफ ऑप्शन्स असायचे. तर मी खूप छान एक्सप्लोअर करायचे माझ्या फ्रेंड्ससोबत, आम्हाला खूप आवडायचं, आम्ही सगळे खूप फूडी होतो. आता पण मी फूडी आहे, पण आता माझे चॉईसेस जरा चेंज झालेले आहेत. तर ह्या केसमध्ये मला असा त्रास व्हायचा की माझ्या पिरियड्समध्ये खूप जास्त पेन्स व्हायचं, म्हणजे पिरियड्स रेग्युलर होते पण पेनही खूप जास्त होतं. आणि तेच मी आता ऑब्झर्व करते की जसं मी या योगच्या जर्नीमध्ये आले तसं आम्ही आमच्या गावा साईडला शिफ्ट झालो, जिथे आमचं मेन गाव आहे. आता आम्ही तिथे राहतोय, नेचरसोबत अलाईन राहतोय. जरी काय ऑर्डर करत म्हणजे झोमॅटो, स्विगी हे लकीली आमच्या इथे अवेलेबलच नाही आहेत. तर जरी काय अवेलेबल खायची इच्छा झाली तर ते अर्धा एक तास ट्रॅव्हल करून मगच खाऊ शकतो.
तर एवढा खटाटोप कोण करणार, तर त्यामुळे मी ग्रॅज्युअली नॅचरल फूडला शिफ्ट झाले आणि लकीली आता मला फक्त घरचं सात्विक किंवा बाहेर गेलो तरी आम्ही सात्विकच ऑप्शन्स चूज करतो आणि त्यामुळे माझे पिरियड्स रेग्युलर तर येत आहेत, पण त्यात मला कुठल्याही प्रकारचं पेन नाही आहे. माझी एनर्जी आहे तीसुद्धा माझ्या पिरियड्समध्ये खूप छान नेहमीप्रमाणेच असते. म्हणजे तुमचं बायोलॉजिकल क्लॉक जे आहे ते जेवढं मेंटेन असेल, म्हणजे जेवणाची वेळ दोन्ही टाईमच्या, सकाळच्या आणि संध्याकाळच्या, हे फिक्स असली पाहिजे. आयडियली दुपारी तुम्ही एक वाजेपर्यंत जेवत असाल तर बेस्ट आहे. रात्री सात आठ वाजेपर्यंत तरी तुम्ही जेवलात तरीही चांगलं आहे, पण ते कन्सिस्टंट टायमिंग ठेवा, म्हणजे तुमचं बायोलॉजिकल क्लॉक जे आहे ते तसं फिक्स होईल. अलॉंग विथ that तुमचं झोपण्याचं टायमिंग फिक्स पाहिजे की मंडे टू फ्रायडे तुम्ही ज्या टाईमला उठताय, ज्या टाईमला झोपताय, विकेंडला सुद्धा त्याच टाईमला झोपायचा प्रयत्न करा की चल आज काय बाबा मला उद्या ऑफिसला जायचं नाही आहे, तर नवीन सिरीज आले, मी आजच फुल नाईट मारते आणि सगळी सिरीज कंप्लीट करते. हा पण एक ॲटिट्यूड ओ टी टी प्लॅटफॉर्ममुळे आपल्या जनरेशनला आला आहे, तर ते अवॉइड करा. तुम्हाला सिरीज आवडते ना, मग ते पार्ट्स पार्ट्समध्ये बघा, थोडी क्युरिओसिटी होल्ड ऑन करा आणि तुमचं लाईफस्टाईलसुद्धा बॅलन्स करा. सेकंड फॅक्टर्स असा आहे की तो म्हणजे स्ट्रेस. आपला जो म्हणजे ओ टी टी प्लॅटफॉर्ममुळे असेल, कामाचा स्ट्रेस असेल, हे पिरियड्स रेग्युलर नाही आहेत, त्यामुळे जर तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल तर तो स्ट्रेस तुम्हाला येत असेल, पण या सगळ्या स्ट्रेसमुळे सुद्धा आपले पिरियड्स इरेग्युलर होतात. थर्ड फॅक्टर आहे हार्मोनल इम्बॅलन्स. यामध्ये म्हणजे स्ट्रेसमुळे पण किंवा आपल्या बदलत्या लाईफस्टाईलमुळे, या दोन्ही पहिल्या ज्या गोष्टी सांगितल्या त्यामुळे आपला हार्मोनल इम्बॅलन्स होतं, प्रॉपर हार्मोन सिक्रेट करत नाही आणि त्यामुळे सुद्धा आपलं हार्मोनल इम्बॅलन्स होऊन आपले पिरियड्स इरेग्युलर होऊ शकतात. तर हे झाले कॉजेस की पिरियड्स काय इरेग्युलर होतात. आता आपण बघणार आहोत की ते रेग्युलर करण्यासाठी आपण काय काय करू शकतो. तर मी फर्स्ट तर तुम्हाला सांगितलेलंच आहे की तुमचं बायोलॉजिकल क्लॉक मेंटेन करा, म्हणजेच तुमच्या झोपण्याची जेवणाची वेळ जी आहे ती आयडियल ठेवा, प्रॉपर त्याच वेळेला झोपत जा आणि त्याच वेळेला जेवत जा. सेकंड थिंग जी आहे ती म्हणजे योगासनं. काही स्पेसिफिक योगा प्रॅक्टिसेस आहेत जर तुम्हाला रेग्युलर पंचेचाळीस मिनिटं आमच्यासोबत माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्रामद्वारे फर्टिलिटी योग करता आला तर बेस्ट आहे. त्यामुळे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांचे पिरियड्स एक एक वर्षापासून इरेग्युलर होते त्यांचे पिरियडसुद्धा आता रेग्युलर झालेत, पेनलेस झालेत, त्यांचा पी एम एसचा त्रासही थांबला. जर नसेल पॉसिबल तर मी तुम्हाला सांगते की कुठले कुठले प्रॅक्टिसेस तुम्ही करू शकता. एक म्हणजे सन सॅल्युटेशन्स आहेत, सूर्यनमस्कार आहेत. तर तुम्ही नॉर्मल डेजला जे सूर्यनमस्कार आहेत ते एक तीन पासून सुरुवात करा. जर तुम्हाला अजिबात प्रॅक्टिसेसची सवय नसेल तर, कारण लॅक ऑफ एक्सरसाइज हे सुद्धा पिरियड्स इरेग्युलर व्हायचं खूप इम्पॉर्टंट कारण आहे. तर तुम्ही एक तीन सूर्यनमस्कारने सुरुवात करा, मग ग्रॅज्युअली तुम्ही बारापर्यंत जाऊ शकता. बारा सूर्यनमस्कार करायला तुम्हाला जास्तीत जास्त सहा मिनिटं लागतील. एका मिनिटात दोन सूर्यनमस्कार is a average period. So तुम्हाला जास्तीत जास्त सहा मिनटं लागतील. अलॉंग विथ that जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही कन्सीव्ह केले तर त्या केसमध्ये तुम्ही जस्ट तीनच सूर्यनमस्कार करा. पहिल्या ट्रायमिस्टर पर्यंत सूर्यनमस्कार सप म्हणजे करू शकतो, पण तरीही मी माझ्या क्लासमध्ये शक्यतो सूर्यनमस्कार घेत नाही. पण जर तुम्ही आता प्लॅनिंग स्टेजमध्ये नाही आहेत, फक्त तुम्हाला रेग्युलराईज करायचे आहेत तुमच्या पिरियड, तर त्यासाठी सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार आहे. ते योगासनं नाही आहे, तो व्यायाम आहे. सेकंड म्हणजे आपण कुठली कुठली योगासनं करू शकतो. तर तो आपल्या सगळ्यांना मोस्ट फेवरेट, ज्याच्या खूप रील्स येतात, खूप यूट्यूबमध्ये व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल, तर म्हणजे बटरफ्लाय पोझिशन. तर आपण भद्रासन करू शकतो. त्यामुळे आपल्या पेल्विक फ्लोअरला छान ब्लड सप्लाय मिळतो, तिथलं ब्लड सर्क्युलेशन रेग्युलर होऊन आपले पिरियड्स रेग्युलर होतात. सेकंड सुप्त भद्रासन, म्हणजे झोपून तुम्ही बटरफ्लाय पोझिशन करू शकता, recline butterfly position. And third जे आहे ते म्हणजे विपरीत करणी मुद्रा. तर ह्याचे तुम्हाला पोझिशन्स तर कळत आहेत, पण ते आयडियल वेनी ह्या आसनं कशी करायची, सूर्यनमस्कार कसे करायचे, हे जर तुम्हाला आमच्याकडून शिकायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा, म्हणजे आम्ही तशी सेपरेट एक व्हिडिओ त्या आसनांची, त्या सूर्यनमस्कारची बनवू, म्हणजे तुम्हाला ते रेफर करून तुम्ही सायंटिफिक वेने ह्या सगळ्या गोष्टी शास्त्रशुद्ध पद्धतीने आमच्याकडनं शिकून त्या तशा फॉलो करू शकता. त्याचबरोबर लास्ट जे आहे ते म्हणजे आपलं अनुलोम विलोम प्राणायाम, नाडी शोधन प्राणायाम. तर ते कसं करायचं त्याची पण आपण व्हिडिओ सेपरेट बनवूया. तर ह्या प्राणायाममुळे तुमचं जे इडा नाडी आणि पिंगळा नाडी ह्या ज्या दोन साईड्स आहेत आपल्या, लुनार साईड आणि सोलार साईड, या बॅलन्स आउट होतात आणि आपल्या हार्मोनल सेक्रेशन बॅलन्स होऊन आपली पिरियड सायकल जे आहे ते रेग्युलराईज व्हायला मदत होते. योगासनाच्या बाबतीत लास्ट थिंग म्हणजे चैतन्य आसन. मी तुम्हाला काही दोन तीनच आसनं आणि सूर्यनमस्कार आणि प्राणायाम सांगितले, हे करायला तुम्हाला हार्डली एक पंधरा ते वीस मिनिटं लागतील, पण त्यानंतर तुम्ही पाच मिनिटं थोडं मॅटवर थांबून चैतन्यासन करा, कारण रिलॅक्सेशन सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपले स्ट्रेस हार्मोन्सचं सिक्रेशन कमी होऊन आपले रिप्रोडक्टिव्ह रिलेटेड हार्मोन्स, एल एच असेल, एफ एस एच असेल, ए एम एच असेल, ते रिलीज होऊन आपले पिरियड सायकल रेग्युलराईज व्हायला नक्की मदत होईल. हे झालं योगासनाच्या बाबतीत. आता आपण बघणार आहोत की डाएटमध्ये आपल्याला कुठले कुठले चेंजेस करायचे आहेत. तर ते म्हणजे तुम्हाला लीन प्रोटीन्स जे आहेत ते प्रोटीन्स तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करायचे आहेत. जेवढं होईल तेवढं होलसम फूड जे तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा, जसं की फ्रूट्स आहेत, सलाड्स आहेत, त्याच्यामध्ये जे नेचरमध्ये जी प्राणशक्ती आहे ती ॲज it is आपल्याला मिळते. तर त्यामुळे जे जे आपण कच्चं खाऊ शकतो त्या त्या गोष्टी तुमच्या डाएटमध्ये जास्तीत जास्त इन्क्लूड करा. हेल्दी फॅट्स जे की आपल्याला ड्रायफ्रूट्समधून मिळतात ते फॅट्स तुम्ही ॲड ऑन करू शकता. आणि योग्य प्रमाणात पाण्याचं कन्झम्पशन, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला तहान लागेल तेव्हा तेव्हा तुम्ही पाणी जे आहे ते मुबलक प्रमाणात पियत राहा. त्यामुळे त्यामुळे तुमचं सुद्धा ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होऊन सगळ्या बॉडी पार्ट्सला व्यवस्थित ब्लड सप्लाय मिळून तुमचे पिरियड सायकल रेग्युलर व्हायला मदत होईल. आणि लास्ट थिंग म्हणजे तुमचा जे काही प्रोसीड म्हणजे हायली प्रोसीड फूड आहे, जसं की साखर जे हायली रिफाईन आहे, रिफाईंड ऑइल, आम्ही फिल्टर ऑइल यूज करतो किंवा कच्च्या घाणीचं तेल तुम्ही यूज करू शकता. त्यासोबतच मैदा आहे, मैदा जो आहे तो पण हायली प्रोसीड आहे. तर ह्या ज्या हायली प्रोसीड गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही त्यांच्या डाएटमधून ग्रॅज्युअली कमी करा. टी कॉफी आहे, कॅफिनमुळे पण फ इन्फर्टिलिटी आणि इरेग्युलर पिरियड्स हा त्रास होऊ शकतो. तर ग्रॅज्युअली तुमचे जे चहा कॉफीची जी सवय असेल तर ते हळूहळू हळू कमी करा, म्हणजे तुम्हाला ती सोडण्याचा त्राससुद्धा होणार नाही. कारण आमचे जे माझे नॅचरोपॅथीचे गुरु आहेत ते म्हणतात की एखाद्या माणसाला दारूचं जो व्यसन असतं त्याच्यात आणि ज्याला चहा कॉफीचं व्यसन आहे त्याच्यामध्ये काही विशेष फरक नाही आहे. कारण दारू प्यायला ना तरी त्या माणसाचं दुःख दुखतं आणि जर आपण चहाची सवय असेल, चहा प्यायलो नाही तरी आपल्याला खूप जास्त डोकं दुखतं. तर ती सवय जी आहे ती हळूहळू सोडा, म्हणजे तुमच्या ती इझिली होईल. तर अशा या सगळ्या गोष्टी छान फॉलो करा, म्हणजे तुमचे पिरियड सायकल जो आहे ते रेग्युलर होतील. जर पिरियड्स रेग्युलर झाले तर तुमचं ओव्ह्युलेशन रेग्युलर होईल. त्या काळात जर तुम्ही नॅचरली रिलेशनशिप, फिजिकल रिलेशनशिप ठेवलात तर तुम्हाला नॅचरली कन्सिव्ह व्हायला सुद्धा मदत होईल. तर ह्या ज्या गोष्टी आहेत या एकमेकांवर छान डिपेंड आहेत. तर तुमचे फर्स्ट स्टेप्स आहेत की तुमचं पिरियड्स रेग्युलर करणं आणि त्यानंतर तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये जा, म्हणजे I U I, I V F किंवा कुठल्याही अननॅचरल ट्रीटमेंट्स तुम्हाला घ्यायची वेळ येणार नाही. सो ही व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही कमेंट्समध्ये ॲड ऑन करा. तुम्हाला जर त्या डिटेल योगासनांचे व्हिडिओ हवी असेल तर ते कमेंटमध्ये टाका, म्हणजे आम्ही तो प्रॉपर फ्लो बनवू जो की तुम्ही रेग्युलर करू शकता आमच्यासोबत आणि त्यामुळे तुमची पिरियड सायकल रेग्युलर होईल. जर तुम्हाला माझ्यासोबत हा जर कोर्स जॉईन करायचा असेल माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम, ज्यामध्ये आम्ही इमोशनल वेलबिंगसुद्धा ॲड ऑन करतो, म्हणजे योगासनं तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण दररोज आम्ही वेगवेगळे योगाचे फ्लो देतो तुम्हाला, फर्टिलिटी योगा तुमच्याकडनं करून घेतो. प्लस इमोशनल वेलबिंगमुळे तुम्ही मेंटली रिलॅक्स होता, तुमचे स्ट्रेस लेवल कमी होते आणि त्याने तुमचे पिरियड्स रेग्युलर व्हायला लवकर पण नॅचरल वेनी मदत होते. So follow my channel yoga, so subscribe my channel Yoga with Sayali for more such content. Thank you.